अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या गुरुमाऊली या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावरती समर्थांची सदैव कृपादृष्टी राहावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आता सध्या स्त्रियांमध्ये, लेडीजमध्ये आणि जास्तीत जास्त मुलींमध्ये सुद्धा एक ट्रेंड आलेला आहे की मॅचिस मॅचिंगची साडी, मॅचिंगची पर्स. कोणतीही पर्स दिसली की आपल्या स्त्रियांना मोह आवरत नाही, पटकन आपण ती पर्स उचलतो. परंतु आपल्याकडे कितीही पर्स असल्या तरी पण आपल्याकडे एक आवडतीची पर्स असते, एकदम फेवरेट असते. तिला तिला तिच्यासाठी आपण कुठलीच तडजोड करतो आणि ती म्हणजे ज्याच्यामध्ये आपण आपले ठेवणीतले पैसे ठेवतो, है ना. सगळ्यांना, सगळ्या स्त्रियांकडे हा ठेवणीतला पर्स हा एक खूप महत्त्वाचा आणि एकदम नाही का जिव्हाळ्याचा विषय आहे. चला तर मग तुमच्या ठेवणीतल्या पर्ससाठीच मी एक सुंदर असा भन्नाट असा उपाय घेऊन आलेला आहे की तुमची ती ठेवणीतली पर्स म्हणजे खचखचून कशी भरून जाईल याच्यासाठीचा आजचा उपाय. चला तर मग बघूयात. आता तुम्हाला काय करायचं आहे, करन्सीमधला कॉईन घ्यायचा आहे, म्हणजे एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, जो कॉईन असतो तो कॉईन तुम्हाला घ्यायचा आहे. देवासमोर बसायचं आहे, त्या कॉईनला तुम्हाला धीप दीप धूप दीप अगरबत्ती फूल व्हायचं आहे, गंध अक्षता लावायच्या आहेत आणि तुम्हाला तो कॉईन हातात घेऊन त्याला तुम्हाला सात वेळा कलावा गुंडाळायचा आहे. कलावा म्हणजे जो आप आपण हातामध्ये धागा बांधतो कलावा, तो कलावा तुम्हाला सात वेळा गुंडाळायचा आहे त्या कॉईनला. त्यानंतर सात वेळा तुम्हाला तो सात वेळा तो कलावा गुंडाळल्यानंतर त्याला तुम्ही सात वेळा गाठ मारायची आहे. ठीक आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तो कलावा तुम्हाला लक्ष्मीच्या चरणांजवळ मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे, म्हणजे आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीच्या चरणांजवळ ठेवून द्यायचा. तो ठेवून झाल्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा ओम श्रीम नमः हा तुम्हाला महालक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्रीम नमः हा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते. हा मंत्र ठेवून झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला कळकळीची विनंती करायची, मनापासून विनंती करायची की हे माता, हे जगतपालिनी, हे जगतजननी, संपूर्ण सृष्टीचे च जे काही व्यवहार आहेत किंवा संपूर्ण सृष्टीचे जे काही चलन आहे ती तुझ्या कृपेमुळे होत आहेत. मी तुला विनंती करते की माझ्याकडे तू स्थायी स्वरूपात राहा, माझ्याकडे तू स्थिर स्वरूपात राहा, माझ्यावरती तू कृपादृष्टी कर. ही तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. दिवसभर तो कॉईन तसाच देवीजवळ ठेवून द्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर तो उचलायचा आणि तो कॉईन तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, म्हणजे ज्या पर्समध्ये तुम्ही, तुमच्याकडे शंभर पर्स आहेत तर शंभर कुठल्याही पर्समध्ये ठेवून देत नाही, ज्या पर्समध्ये तुम्ही पैसे साठवता, ठेवणीतले पैसे ठेवता, हातचे राखून जे पैसे ठेवता, त्याच पर्समध्ये तुम्हाला, तुमच्या आवडीच्याच पर्समध्ये तुम्हाला तो कॉईन, कलावा बांधलेला कॉईन, लक्ष्मी मातेचं प्रभुत्व किंवा लक्ष्मी मातेचं प्रतिनिधित्व करणारा तो कॉईन म्हणून आता आपण उचलणार आहोत आणि तो आपल्या करन्सीमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे आपल्या पर्समध्ये ठेवणार आहोत. तुम्ही बघून जाल, तुमची जी काही पर्स आहे ती निश्चितच अशीच कायम भरलेली जाईल, कधीच तुमची पर्स रिकामी होणार नाही. सातत्याने तुम्हाला कळणारही नाही की तुमच्याकडे कुठून नेमका पैसा येतो आहे. विश्वास ठेवा, विश्वासाने करा.
आणि काय तुम्हाला अनुभव होतो हे नक्कीच मला तुम्ही शेअर करा. माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांनाच याचा लाभ येऊ द्या. अशाच पुन्हा एखाद्या व्हिडिओ सकट आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत जय सद्गुरू.